तुम्ही पळतात युनिक ओम नम शिवाय ओम नम शिवाय नम नम ओम नम शिवाय नम नम शिवाय ओम नम शिवाय नम नम शिवाय हम कृष्ण शिवाय नम नम शिवाय ओम शिवाय नम शिवाय ओम नम शिवाय

Ram Krishnari, Ram Krishnari, Ram Krishnari, Ram Krishnari, Ram Krishnari, Ram Krishnari, Ram Krishna. कृष्णरी ती खूप जण विचारतले तुझेकडे हंगून फंडपूर चल वसपात जातले काय नायत्न तर करपासेकडे हा जेव्हा आमच्या समिती मेंबर खूप जण आोतर असा मागे राजू आमेश आज बाकीचे मामा खूप ते आशे अरेंजमेंट करता की तुका वाटेक खूप त्रास जाना आणि व जो विटो असा तो एक तर आमचं मजा फाटल्यान उरला वारकरी दोन दोन किलोमीटर फाटल्यान वसून तो त्यांना घेऊन येत आणि दोळांत ज्या ज्या जागाचे जा जा आम्ही वता वारकरी त्या त्या जाग्याचे असता आमच्या बरोबर रिंगण घालताना सुद्धा तो असता आणि नेजताना सुद्धा देवळानच बरोबर नेसता मुखाले उमेश बाब सांगतो रामकृष्ण हरी वावली हय रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी आमची चौथी वारी असे आता संत ज्ञानेश्वर वारकरी मंडल केप्टे केपे कट्टा गोवा हर आमची सुटलेली असा वीस तारखे आम्ही ही वारी केपेच्याक सोडलेली आणि आता आम्ही हंगा हांगा हा पवले आसा आणि आमक यांचे वारीत जे वारकरी आसा एकदम उमेदीची आसा एकदम सगळ्या भितर बरे मेळून मिसळून रावता आणि आम्ही ही वारी चलता त्यांना एक एक कसो आमचा वयता आनंदाने केन्ना सकाळ रात दीस कसो काबार दुखता आमकां कळ कळतच ना सगळे वारकरी एकदम तल्लीन झाले असा विठुरायच्या दर्शना खातीर सगले माऊली वारकरी एकदम आचड झाले असतात रामकृष्ण हरी पावली दिवसांनी दिसत पंढरपूर आता चार तारखे मावली वाटेर आमची पण जी सेवा जाता मावुली ती एकदम अत्यंत सारखे आमका घरची सुद्धा याद येऊली की वसत थ सगळे आमचे माऊली असा पण आम्ही वारकरी म्हणजे ते एक मावुलीच्या रुपान पयतात आणि आमचे एकदम स्वागत सारखे बरे जाता सारखे आणि सगळ्या खावण्या जेवणा वसत थं सगले अरेंजमेंट बरं असा वसत थं सगळे माऊली आमक बर प्रसिद्धा प्र प्रसाद दितात म्हणजे कसली खावणी खाणी जेवणाची सुद्धा कसलीच ना एकदम भशेन दीस मजेन वतात रामकृष्ण रामकृष्ण हरी राम युनीक गोवा युट्यूब चॅनल तर्फे तुम्हाला सगळ्यांक शुभेच्छा आणि तुमचे जो आता पुढला जो फुडला जो मार्ग असा प्रवास असा तो असंच विठ्ठल विठ्ठलकुमारीच्या तुफेन असोच पार पडटलो आणि युनिक गोवा युट्यूब चॅनल तर्फे तुमक सगळ्या गोंयच्या आमच्या केपे आणि दक्षिण गोयच्या आयल्या सगळ्या वारकऱ्यांक मनपूर्वक शुभेच्छा श्री रामकृष्ण हरी धन्यवाद तुके तुके धन्यवाद रामकृष्ण हरी रामकृष्ण तुम्ही आज युनिगोर पळता आमच्या दक्षिण गोंयच्यान केपेच्यान आयिल्ली वारी श्री ज्ञानेश्वर महालवी वारकरी मंडळ हांची वारी ही वारी मडगावच्या श्री हरी मंदिरातल्या दर्शन घेऊन आणि रिंगण घालून थंच्या सुरू झाली आयज हंगा चिकोडी पावत आल्या बेळगाव काडून मुखार चिकोडी पावत आयल्या आणि आमचे वारी बरोबर असलेले वारकरी बाबा आता माहिती देतले सांगा दे सांगतले श्री रामकृष्ण हरी हरी ही आमची वारी जवळ चार वर्ष झाली वारी मठांतल्यान ही वारी वारी

श्री रामकृष्ण हरी जय जय राम तुम्हाला युनिक गोवा युट्यूब चॅनल तर्फे सगळ्यांक शुभेच्छा आणि तुमची वारी बरी जाऊची विठ्ठल रुमच्या कृपेन बरी जाऊची अशी सगळ्यांक शुभेच्छा श्री रामकृष्ण हरी तुम्ही पळता युनिक गोवा

बाई उलता उलय सांग राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण தரோனா நிபோக Ram u Ram Dank Ram, kushmari. Ram kushmari. नमस्कार मडगावच्या हरी मंदिरातल्या जी वारी आयली श्री ज्ञानेश्वर वारकरी माऊली मंडळ ही जी केपेच्या मूळ सुरू जाता ती सगळे दक्षिण गोयचे वारकऱ्यांना घेऊन येता ही वारी आज चिकोडी पावत आयल्या आणि आमचे वारकरी बाबा आम्हाला आता माहिती देतल्या बाबा सांग किती सांगतले वारी चार वर्ष चालू झाली चार वर्ष पहिली चालू झाली आणि आमचे बारीकचे स्पेशल म्हणते स्पेशल म्हणता एक स्वान आमच्या वर येतात गेली तीन वर्सां ते आमच्या वर चलत असा ज्या ज्या भागां ज ज्या दोळां आम्ही रावतात ते वचन पहिली सी आय डी मशीन चॅकिंग करतो चॅकिंग करता आणि त्या असं दिसते किती तिथले जाल्यार ते डावट गेले ते गाडये वडल्यानं धावता डाव गेले गाडये वटल्यान धांवता त्याच्या मनात किती असं आमकं बनला पण तो इतली वेवस्था आमची करता की त्या आमकां आम्ही ना दुसरी म्हणजे आता दोन हजार आता ही चौथी वारी आमची ह्या वर्षा वारी इतली बरी झाली की सगळे वारकरी आता जेवा भशेन मेळ्यात कोणाची काही कंप्लेन ना आज सव्वदीस सातव दीस पण या सात दिसा भीत आमकां दोन दीस खबर ना आणि व्यवस्था चली बडली आज दोन लोक दान धर्म भरपूर करीत असतात आणि आमची व्यवस्था हाडलेली जेवणाची पण अजूनही जेवण कर इतले आमका प्रेमान लोक आमका वारकरी म्हणून संबोधतात इतली इज्जत मेळात ती आणि खाय मेळत असे म्हाका दिसना पूण भरपूर आमकां इज्जत मेळटा आणि प्रत्येक जो माहुली आमचे मध्ये येता तो आमकां देवा भशेन उकलून दत्ता याची इतली सूख आणि खगार मेळची ना आणि ही वारी म्हाजे मतीनं हांव सांगता ही वारी हा माझा जन्म अस वारी करतलो या वारीक हांव सोडतो ना या वारीचा मेंबर हा फाउंडर मेंबर

माझा वारकरी सगळे मामा म्हणतात दक्षिण गोव्याचे आणि पश्चिम गोवाचे सगळे वारकरी माका मामा म्हणतात हा पश्चिम गोवा साकून तीन वारी गेलेकडे असतात आणि त्या सगळ्यांचं मामा झालेकडे आता आता ह्याही वारी हा यातून सगळ्यांचा मामा झाला मग मंडळात सोडून आणि थोड्या मनशां सोडून थोड्या ववली सोडून माझे नाव कोणा खबर नामान समजतात रामकृष्ण नमस्कार एक सांगा सोदता की आता आम्ही फक्त वारी आज आज आयला एक थोड्या टायमाला बेश्टे पारकरी पडले पण एक सांगपा की आता बाहेरचे लोक येतात गोयचे नाव इतकी घाण झालेले किंवा गोया फक्त किती दारू आणि हे बिचीस आणि ते हे दिसते हे ड्रग्ज आणि हे होष्टी मेळा म्हणून भयरसमजणी गोयान कितली संस्कृती हो वार वारो हो एक आणि दोन नी उत्तर गोयच्या सुद्धा कितलेशे वारकरी होता हे लोकांनी कळपा जाय कळप गोया हेही चालतं म्हणून आणि गोवा आणि हे गोमंतक ही परशुराम भूमी गोवा ही गोवा मागी जाल्लो व पहिली गोमंतक परशुराम भूमी हे हय बरें तुमचे नाव सांग माझं नाव स्वप्नील सावंत स्वप्नील सावंत देसाई बरं आणि सांगपा सोदतले आणि कोण उलोवपा सोदता राजू सांग रामकृष्ण रामकृष्ण गेली चार वर्षी चार सुरुवात वर्ष आज आम्ही साते दिसा करतात आणि खूप उमेद भोगता की वारीक जे पण आमचे माऊली येतात बरोबर ते प्रसन्न म्हणजे उमेदीन आम्ही सध्या वर्षात चालू एक मोठी सांगा गजा म्हणजे आमच्या बरोबर जो असा जे विटी माऊन म्हणतात जे दे, जा दे जा दे, ना दे, ना दे। मुकार गेला मुकार गेला असं असा की त्याची ही तिसरी वारी ते कुतुक कुतुहाची गोष्ट त्याची एक वैशिष्ट म्हणजे जन्म जन आम्ही पैसे खंच्या डेस्टिनेशन उभे पावतात तो पहिले चेक करून येतात सगळं देवळात देवळात भोवन येतात आणि मागीर वतात दुसरे म्हणजे आम्ही अनमोड सारखे बाजार रावले तो एक सिस्टम असा त्या लोकांची की ते प्रत्येकाक आम्हाला सात सात आठ आठ हजार लोक त्यांच्या घरात रावतात त्यांच्या घरात सो तो प्रत्येक घरात चेक करून येतात म्हाका बोला किती म्हणता गेले प्रत्येक घरात वयता चेक करता येतात राव म्हणा आम्ही त्या तुम्ही आमच्या घरात रावलो थंय राव होटे मला राव मरे ना गेलो म्हणजे अशी त्याची जी ख्याती ते जे काम मला खबर ना की ते तो कसो कोण म्हणतो त्या पहिली जर मला तरी उरले असले वारी म्हणून आता कंप्लीट करत असतं अशी जाऊ येता बरोबर आणि वारी म्हणलं कशा असा लोक एक बरोबर आता सावन सावन सांगल्या भाषेन खरं घर समज कोणच्या बद्दल तो घर समज काढ ओढवा दे खरं काढून ओढवा कारण एक भारी करो म्हणजे इतकं मनशाक एक्सरसाइज जे पण जे आता म्हणता आम्ही आता आयकतात एटे गेलो एटे गेला काय एटे बिटे का काय ना तू एकच वारी कर आणि पळे वर्षभर किती तुका काय जाऊच ना हे सत्य असा कारण विठ्ठल नामा जपान तीन तीन ब्लॉकेज काढल्या तो आम्ही हा सांगना माझ्या पद्धतीचे अमेरिकेन पहिले प्रूव केले मागी पुण्यातल्या लेडी डॉक्टरांनी प्रूव केले सोळा भीतर एक, एक पेशंटाले तीन ब्लॉकेज काढलो त्यो सुद्धा पंधरा दिसा भीतर सकाळ फुडें फक्त एक वर नामस्मरण कर विठ्ठल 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 म्हणजे विठ्ठल या नामस्वण जर लॉकेज वयतात हो आणि किती आहे मला राम हे रामकृष्ण हरी तुम्ही आता ऐकलं जे विठ्ठल रुकुमचं महिमा आता ऐकलं वारी पंढरपूर वारीचो महिमा ऐकलं म्हणजे किती कसले कष्ट नसताना तान सगळे ताण तणाव आणि इवन आरोग्या दृष्टीन ही वारी हे आम्ही सगळ्यांनी ऐकले आणि दुसरी या दोघांनी आमचे स्वप्नील बाब आणि आमकां मेसेज दिल्या पण सगळ्यांकच दिल्या जे गोयच्या भयल्यान टुरिस्ट पर्यटक म्हणून येता गोंयचे बाबतीत जी एक वेगळी त्यांची एक इमेज असता ती इमेज तशी ना तर गोंय हे भोगभूमी नी तर गोय हे देवभूमी हे सगळ्यांनी जाणून जाय घेऊक पर्यटक असूत गोयकार असूत खेळ जवू गोयचे भायले असूत इवन इंटरनॅशनल जे टुरिस्ट येतात त्यांनी सुद्धा जाणून घेऊन जाय की गोय ही भोगभूमी नव्हतं तर देवभूमी तुम्ही पळयतात युनीक गोवा आणि युनिक गोवा असा سگ سات مہاراج کی جی रामकृष्ण हरी सगळ्यात युनीक गोवा तर्फे जे वारकरी आम ज्ञानेश्वर वारकरी मंडळात सहभागी झालेल्या त्यांना सगळ्यांक युनीक गोवा तर्फे हार्दिक शुभेच्छा आणि त्यांची वारी बरी पद्धतीन पूर्ण जाऊची कसली समस्या ये अशी आम्ही देवाकडे मागता आणि सगळ्यांक तुमकां देव भर करू रामकृष्ण